नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष सस्नेह स्वागत. इयत्ता पाचवी स्कॉलरशिपमधील पेपर क्रमांक दोन जो आहे, त्या पेपर क्रमांक दोन म्हणजेच इंग्रजी आणि बुद्धिमत्ता यामध्ये associating the name of letter with its sounds and formation of word using given alphabets, writing familiar words with the picture and clues आणि बुद्धिमत्ता यामध्ये सूचना पालन, संख्या मालिका आणि इंग्रजी अक्षरमाला याच्यावर आधारित एकूण साठ क्वेश्चन्स जे आहेत, त्या साठ क्वेश्चनची या ठिकाणी उत्तर जे आहे किंवा त्याचं जे काही एक्सप्लेनेशन जे आहे ती आज मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर हा माझा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही तुमचं नाव, स्वतःचं नाव पाठवू शकता. तुम्हाला या पेपरची पीडीएफ जी आहे त्या फ्रीमध्ये त्या ठिकाणी मिळणार आहे. चला, या ठिकाणी पेपर दोन भाग एक इंग्रजी या विषयामध्ये कोणत्या प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले ते बघा. Which of the following words begin with different sound? म्हणजे या ठिकाणी वेगळा उच्चार असणारा शब्द कोणता आहे, वेगळा उच्चाराचा शब्द कोणता आहे असं विचारलेलं आहे. राईट, राईट, राईट आणि वेट. म्हणजे या ठिकाणी वेट हा जो काही शब्द आहे तो वेगळा आलेला आहे, म्हणून एक नंबरचा ऑप्शन काय आहे? चार जो आहे तो बरोबर आहे. त्यानंतर हे चित्र दिलेलं आहे आणि count the pictures whose names begin with letter P and choose correct option. म्हणजे आपल्याला या चित्रामध्ये पी या अक्षरानं सुरुवात होणारे जे काही शब्द आहेत, पी या अक्षराने सुरुवात होणारे जे शब्द आहेत ते सांगायचे की पी या अक्षराने कोणते चित्र जे आहेत, त्यांची नावं जी आहेत ती सुरुवात होते. याच्यामध्ये एकूण ऑप्शन जे आहेत ते ऑब्झर्व करा आणि त्याचं उत्तर फाइंड आउट करा. पॅरेट असेल, पॉट असेल, हा हे चित्र थोडंसं या ठिकाणी उलट झालेलं आहे. पॅरेट असेल, त्यानंतर इथं पिकॉक असेल, पेन असेल. हा, तर अशा पद्धतीने एकूण चार आहेत. यामध्ये एकूण किती? चार पी या अक्षराने सुरुवात होणारे शब्द आहेत, चार. ठीक आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन काय दिलेला आहे? तर नेक्स्ट क्वेश्चन पहा, इथं काय दिलेलं आहे? Observe the following observe observe the following picture and find out the hidden capital letter. यामध्ये कोणत्या प्रकारचं, या चित्रामध्ये कोणत्या प्रकारचं अक्षर लपलेलं आहे ते शोधायचं आहे. तर हा जो आहे हा डब्ल्यू आहे. पहा इथं हा काय आहे? डब्ल्यू आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलेला आहे, तीन नंबरचा ऑप्शन क्रमांक दोन जो आहे तो योग्य आहे. तीन नंबरचा ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर which of the following letters end with sound A? म्हणजे या ठिकाणी कोणतं, which of the following letters end with sound A, म्हणजे या ठिकाणी ए या अक्षरानं सुरुवात होणारा जो ए शेवट असणारा शब्द जो आहे तो कोणता? Which of the following letters end with sound A?
याचा उच्चार पहा कसा होतोय, के असा होतोय. ए या ठिकाणी आलेला आहे, एच इथं अ आलेला आहे, एच अ एल अ आलेला आहे, इथं काय आलेला आहे रे, हा एम अ आलेला आहे, इथं मात्र के असा उच्चार झालेला आहे, म्हणून ए या ठिकाणी याचा पर्याय एक बरोबर आहे. ठीक आहे, त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे तर पुढचा प्रश्न पहा काय दिलेला आहे, Which of the following is a vowel. Vowel आणि कॉन्सोनंट तुम्हाला माहिती आहेत. व्हॉवेल जे आहेत ए ई I O U हे काय आहेत, व्हॉवेल्स आहेत. A E I O U, एक दोन तीन चार पाच, पाच व्हॉवेल्स आहेत. यामध्ये पाचव्याचा ऑप्शन क्रमांक चार बरोबर आहे, आय. काय दिलेलं आहे, आय. त्यानंतर नेक्स्ट पहा, Which of the following sets is not in the alphabetical order. कोणता सेट जो आहे तो अल्फाबेटिकल लिहिलेला नाहीये, कोणता सेट हा अल्फाबेटिकल लिहिलेला नाहीये. आता अल्फाबेटिकल म्हणजे तुम्हाला माहितीये क्रमाने, हा A B C D E हा क्रम आहे, A B C D E हा काय आहे, क्रम आहे. म्हणजे या ठिकाणी काय येत आहे, ई एफ जी एच बरोबर आहे, एल एम एन ओ बरोबर आहे, पी क्यू आर एस बरोबर आहे, यू व्ही डब्ल्यू एक्स सुद्धा that is not in the alphabetical order असं म्हटलेलं आहे. इथं एल एन एम ओ जो आहे हा चुकीचा आहे, होय का नाही? हा एल एन एम ओ हा अल्फाबेटिकल ऑर्डर नाहीये, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे. Which of the following words has two vowels. ज्या अक्षरामध्ये दोन व्हॉवेल्स आलेले आहेत असं अक्षर कोणतं, तर इथं पहा ई आणि ए आलेला आहे. काय आलेलं आहे, ई आणि ए आलेला आहे. ओके, पर्याय क्रमांक दोन बरोबर आहे. Which is the last letter of opposite word of the slow. म्हणजे स्लो हा जो शब्द आहे, स्लो हा जो शब्द आहे याचा अपोजिट वर्ड कोणता, हा स्लोच्या अपोजिट वर्ड आहे फास्ट, बरोबर आहे ना. त्याचा अपोजिट वर्ड काय आहे, फास्ट. आणि त्या अक्षराचा शेवटचा, त्या शब्दातील शेवटचा अक्षर कोणता आहे, टी, म्हणून टी योग्य आहे. समजला का प्रश्न? स्लोचा अपोजिट वर्ड शोधायचा, त्याचा शेवटचं जे अक्षर आहे ते या ठिकाणी आपल्याला लिहायचं. Select the first letter of each of the words given in the box. म्हणजे काय, जे काही वर्ड्स दिलेले आहेत, शब्द दिलेले आहेत, त्या शब्दांचा शेवटचं लेटर लिहायचं. First letter, sorry first letter म्हटलेलं आहे इथं, first letter of each of the words given in the box and form a new word. Form new word is काय ते आपल्याला सांगायचं. इथं पहा डब्ल्यू, ओके, पहिला आहे डब्ल्यू, त्यानंतर ओ, ओ, इथं ओ आहे, इथं आहे एल, त्यानंतर इथं आहे एफ. वोल्फ काय एक प्राणी आहे, होय की नाही? वोल्फ हा काय एक प्राणी आहे, म्हणून अन ॲनिमल बरोबर त्याचं उत्तर आहे. दहावा ऑप्शन जो आहे तो थोडासा चुकीचा आहे. टी, इथं बघा ए बी एल ई अशा पद्धतीचा हा प्रश्न होता. इथं ऑप्शन दिलेला नाहीये, तो ऑप्शन असा पाहिजे होता इथं E A G L E, म्हणजे या पद्धतीनं आपल्याला ऑप्शन द्यायला पाहिजे होता, तो इथं दिलेला नाहीये. ठीक आहे. त्यानंतर select the group of letters to form the name of an animal, म्हणजे एक ॲनिमलचं नाव आहे आणि ते ॲनिमलचं नाव आपल्याला काय करायचं आहे, तो शोधायचं आहे. तर B U double F E L L O buffalo अशा पद्धतीचा ॲनिमलचं नाव तिथं लिहायला पाहिजे. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक जो आहे तो ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. Okay, find the correct spelling of a professional from given option. आता या ठिकाणी प्रोफेशनल म्हणजे व्यावसायिक जो आहे, व्यवसायाचा करेक्ट स्पेलिंग कोणता आहे, तर मॉसून हा जो शब्द आहे तो करेक्ट आहे. एक नंबरचा ऑप्शन जो आहे तो करेक्ट आहे, कारण मॉसून म्हणजे काय तर गवंडी. काय गवंडी हा एक व्यवसाय आहे. गवंडी काम करणं काय आहे, वीट बांधकाम करणं वगैरे जे आहे त्याला आपण काय म्हणतो, व्यावसायिक असं म्हणतो. त्यानंतर तेरावा प्रश्न पहा काय दिलेला आहे. हा एक वर्ड दिलेला, तुमच्याकडे जर क्वेश्चन पेपर असेल तर तुम्ही बघू शकता, आणि जर नसेल तर मला माझा नंबर तुमच्या तुम्हाला माहित असेल अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट त्र्याहत्तर बहात्तर नऊ, याच्यावरती तुमचं नाव पाठवा, तुम्हाला हे क्वेश्चन पेपर पाठवतो. ठीक आहे. Rearrange the given letters to make a meaningful word, म्हणजे आपल्याला याच्यापासून जे काही विस्कळीत अक्षर दिलेले आहेत त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार बरोबर आहे, ब्युटिफुल बरोबर आहे की नाही, ऑप्शन क्रमांक चार बरोबर आहे. त्यानंतर चौदावा प्रश्न पहा काय दिलेला आहे. चौदावा प्रश्न इथं काय दिलेलं आहे चौदाव्या प्रश्नामध्ये, प्रश्न पाठीमागे आहे, प्रिव्हियस पेज करतो मी, sorry. Which of the given words has different pronunciation of vowel U, म्हणजे यू चा उच्चार, प्रोनाउन्सिएशन म्हणजे का उच्चार वेगळा असणारा शब्द शोधायचा आहे आपल्याला, वेगळा असणारा शब्द शोधायचा आहे. हा, आता कोणता शब्द आहे पहा बरं, कोणता शब्द आहे वेगळा उच्चार असणारा? सन. त्यानंतर इथं दिलेलं आहे हट, इथं सन दिलेलं आहे, हट दिलेलं आहे, पुट दिलेलं आहे आणि टब दिलेला आहे. इथं पुट हा वेगळा उच्चार असणारा शब्द आहे, होय की नाही? पुट असा उच्चार आहे, इथं टब असा उच्चार आहे, इथं हट असा उच्चार आहे, इथं सन असा उच्चार आहे. म्हणून तीन ऑप्शन बरोबर आहे. Take the last letter of each of the words. Last letter आपल्याला घ्यायचं याचं आणि in the boxes and make a meaningful word, then guess what is it. म्हणजे या ठिकाणी जे शेवटचं अक्षर आहे ते शेवटचं अक्षर घ्या, त्याच्यापासून मिनिंगफुल एक शब्द तयार होतो आणि तो यामध्ये काय, it is an ocean, समुद्र आहे का, तो ॲनिमल आहे का, प्रोफेशन आहे का, it is name of country, एका देशाचं नाव आहे, ते आपल्याला सांगायचं आहे. इथं पहा शेवटचं अक्षर काय? डी. मग मी इथं लिहितो डी. ओके, शेवटचं अक्षर आहे ओ, इथं लिहितो ओ. इथं आहे सी, डी ओ सी. इथं काय? T, D O C T. इथं ओ आणि आर. हे काय झाला उच्चाराचा? डॉक्टर. डॉक्टर हे काय? प्रोफेशन आहे, एक व्यवसाय आहे, म्हणून it is an profession. Okay, option क्रमांक तीन योग्य आहे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. ठीक आहे, लक्षात आलं? हम्म, ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. त्यानंतर सोळा प्रश्न, which of the following words does not start with a vowel. म्हणजे व्हॉवेल म्हणजे काय तर स्वर, स्वरानं ते स्टार्ट झालेलं नाहीये, अशा पद्धतीचा वर्ड कोणता आहे? तर वर्ड पहा, इथं ए न सुरुवात झालेला आहे, इथं ओ न सुरुवात झालेला आहे, ई न सुरुवात झालेला आहे आणि व्हॉवेल तुम्हाला सांगितलं ए ई I O U हे सगळे व्हॉवेल्स आहेत, म्हणून हँड हा वेगळा आहे. लक्षात आलं का? कारण एच हा काय व्हॉवेल्स नाहीये, म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन जो आहे तो बरोबर आहे. मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो की सोळा ऑगस्ट नंतर, सोळा ऑगस्ट पासून आपल्या लाईव्ह क्लास जे आहे ते गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा, गणित प्रावीण्य आणि प्रज्ञा परीक्षा जे आहे त्याचे जे लाईव्ह क्लास आहेत, त्याचे जे काही लाईव्ह क्लास आहेत ते लाईव्ह क्लास आपण जो ऍप आहे आपला Pragya maths teacher S C K, हा हे तुमच्या प्ले स्टोअरला जावा, त्या ठिकाणी तुम ते ऍप आहे, ते ऍप डाउनलोड करून घ्या, त्याची प्रक्रिया पार पाडा आणि तुम्हाला सोळा तारखेपासून ही ऑफर ही फक्त तुमच्यापुरती मर्यादित आहे. सोळा तारखेला याचे लाईव्ह क्लास जे आहे त्या ऍपवरती सुरू होणार आहेत. महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा काय दिलेला आहे. Choose the word that comes alphabetically first. That come alphabetically first म्हणजे अल्फाबेटिकली अक्षर जे आहे, इथं बघा टी दिलेला आहे, इथं काय दिलेलं आहे? टी दिलेला आहे, इथं एफ दिलेला आहे, एस आणि एम. म्हणजे याच्यामध्ये कोणतं अक्षर सुरुवातीला आलेलं आहे? तर एफ आलेला आहे. म्हणजे फ्रायडे हे उत्तर बरोबर आहे. काय उत्तर बरोबर आहे? फ्रायडे हे उत्तर योग्य आहे. ठीक आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चन पहा काय दिलेला आहे की choose the correct word that is not related to the mobile. मोबाईलशी संबंधित जो काही ऑप्शन आहे तो मोबाईलशी संबंधित नसणारा ऑप्शन शोधायचा आहे. आता मूवीज, आपण मोबाईलवरती मूवीज पाहतो, सॉंग्स ऐकतो, इंटरनेट मोबाईलमध्ये तर असतंच. मग काय राहिला? न्यूजपेपर. काय राहिला? न्यूजपेपर, वर्तमानपत्र. ओके, ऑप्शन क्रमांक चार, choose the correct option. Next पहा काय दिलेलं आहे. Choose the correct option for the given picture. For the given picture. आता इथं काय म्हटलेलं आहे, हे चित्र कशाचं आहे? तुमच्याकडे पीडीएफ असेल त्यामध्ये लक्षात येईल की हे फेन्सचं चित्र आहे. कशाचं चित्र आहे? फेन्सचं चित्र आहे. ओके, त्यानंतर choose the word that goes with bread. Bread and, आता ब्रेडचा संबंध कशाशी येतो? तर बटरशी येतो. म्हणजे ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. Choose the correct alternative shapes. आता शेप्स काय आहे ते लेफ्ट म्हणजे डावी बाजू, काय शेप आहे का? नाहीये. राईट बरोबर, हे पण नाहीये. हाऊस हे पण नाहीये. तर रेक्टांगल हा काय शेप आहे, म्हणून ऑप्शन क्रमांक चार योग्य आहे. Rearrange the given letters in correct order to find the name of the person selling groceries. म्हणजे काय, या ठिकाणी दुकानदाराचं नाव आपल्याला शोधायचं आहे. बावीसावा प्रश्नाचं उत्तर जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे. ग्रोसर्स म्हणजे दुकानदार जे आहे त्याचं नाव, किराणा माल विकणारा जो व्यक्ती आहे त्याचं नाव तुम्हाला या ठिकाणी शोधायचं आहे. तर त्याचं ऑप्शन काय, दुकानदार, आपण त्याला म्हणतो ग्रोसर. काय म्हणतो? ग्रोसर असं म्हणतो. काय म्हणतो? ग्रोसर असं म्हणतो. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट पहा, select option for the related words to city. सिटीशी संबंधित असणारे जे काही शब्द आहेत, ऑप्शन आहे ते आपल्याला इथं शोधायचं आहे. काय? Select option for the related words of city. Cattles, road, farms, crops हे काय शहराच्या दर संबंधित शहर नाहीये. कॅटल्स गायी, रोड्स रस्ते, फार्म शेत, होय की नाही, हे काय नाहीये. त्यानंतर शॉप्स, त्यानंतर ग्रामपंचायत काय शहरामध्ये नसते. शॉप्स असतात परंतु ग्रामपंचायत काय शहरामध्ये नसते, बरोबर आहे. त्यानंतर इथं स्टोअर, स्कूल, फार्मर शेतकरी, फील्ड शेती हे काय सिटीमध्ये नसतं. मग काय राहिलं? ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. हॉस्पिटल्स, गार्डन्स, क्रॉड आणि बिल्डिंग्स ह्या सगळ्या काय आहेत? शहरामध्ये आहेत. Choose the word that goes with rice. राईसचे संदर्भित शब्द कोणता आहे? कोणता आहे तो? राईसचे डाल, राईस आणि डाल, बरोबर आहे. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. पंचवीसावा प्रश्न पहा. ये पिक्चर सी then sound. काय म्हटलेलं आहे? Then picture C म्हणजे पिक्चर आपण काय करतो? पाहतो. पिक्चर जो आहे तो आपण काय करतो? पाहतो. पिक्चर जो आहे तो आपण इथं पाहतो. पिक्चर सी म्हटलेलं आहे. पिक्चर काय म्हटलेलं आहे? सी म्हटलेलं आहे. आणि तर साऊंड काय करतो? साऊंड काय करतो? ऑप्शन दिलेलं आहे ती. ऑप्शन काय दिलेलं आहे ते? Read, watch, write and listen. आपण रीड करतो का साऊंड? नाही. वॉच करतो का? पाहतो का? तर नाहीये. राईट लिहितो का? नाहीये. तर ऐकतो, लिसन करतो म्हणजे ऐकतो. अशा पद्धतीनं या ठिकाणी जे काही इंग्रजी या सब्जेक्टवरती प्रश्न जे आहेत त्या प्रकरणावरती विचारलेले होते ते या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेले आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की हे जे ॲप आहे हे ॲप तुम्ही डाउनलोड करा. त्याची फी फक्त पाचशे रुपये आहे, लक्षात घ्या, फक्त पाचशे रुपये. हे डिसेंबर पर्यंत मर्यादित आहे. डिसेंबरला तुमची परीक्षा होते गणित प्रज्ञाची, त्यानंतर पुढचा टप्पा सुरू होत आहे. तर फार Pragya maths teacher S C K sir हे ॲप जे आहे ते डिजिटल ॲपवरून तुम्ही म्हणजे प्ले स्टोअरमध्ये डाउनलोड करून घ्या. त्यानंतर त्या ठिकाणी हे ॲप तुम्हाला मिळून जाईल. त्याचे जे लेक्चर्स आहेत मित्रांनो, त्याचे लेक्चर्स हे तुम्हाला सोळा तारखेपासून डेली लाईव्हला बघायला मिळेल. Okay, thank you.